अशाच ताज्या महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा मालेगाव येथील तहसील कार्यालय येथे हिंदू एकता आंदोलन पक्ष यांच्यातर्फे तहसील कार्यालय येथे तहसीलदार देवरेसाहेब यांना निवेदन देण्यात आले या निवेदनात म्हटले आहे की काल राहुल गांधी मालेगावात आले असता शिवतीर्थ येथून जात असताना शिवतीर्थ येथील असलेल्या शिव छत्रपती यांच्या स्मारकाला फूल हार तसेच कुठलाही सन्मान समर्पित न करता सरळ निघून गेले तसेच चांदवडमध्ये देखील एका विठ्ठल भक्ताने राहुल गांधी यांना ती मूर्ती भेट दिली असता तिचा स्वीकार न करता राहुल गांधी यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत वारकरी दैवत वारकरी संप्रदायाचे श्री विठ्ठल मूर्ती भेट दिली असताना त्या मूर्तीचा तीन वेळा अवहेर केला हा अपमान समस्त वारकरी धारकरी तसेच सकल हिंदू समाजाचा असून त्याचा तीव्र निषेध करण्यात आलाय समस्त वारकरी समाजाची माफी मागण्यात यावी अन्यथा वारकरी संप्रदाय हिंदू एकता आंदोलन पक्षतर्फे भव्य आंदोलन छेडण्यात येईल अशी ग्वाही अ वी महिला हिंदू एकता आंदोलन पक्ष भागवताचार्य महंत सौ इंद्रायणीताई मोरे नाशिक जिल्हाध्यक्ष व मालेगाव तालुका अध्यक्ष बापू जाधव तसेच बजरंग दल विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते श्याम देवरे हे निवेदन देण्यासाठी उपस्थित होते नाशिक प्लस न्यूज गणेश पाटील दोन दिवस आधी मालेगाव आणि धुळे भागातून ज्यावेळी राहुल फिरोज खान या नावाच्या व्यक्तीचा दौरा मालेगाव आणि चांदवडकडे जात होता त्यावेळी मालेगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकाला कुठल्याही प्रकारचं अभिवादन किंवा नमस्कार न करता निघून जाणारा त्यांचा अवमान करणार राहुल खान आज पुढे चांदवडच्या दिशेने गेल्यानंतर चांदवडला आमच्या वारकरी संप्रदायातील एका भक्ताने त्याला पांडुरंगाची मूर्ती भेट देऊ केली त्यावेळी त्यांनी हात झटकून तीन वेळा त्यांची अवहेलना केली आणि त्यांना परतून लावलं खरंतर पांडुरंगाचा भगवान शिवछत्रपतींचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा अवमान करणारा राहुल फिरोज खान या व्यक्तीचा विश्व हिंदू परिषद दल आणि समस्त वारकरी संप्रदायाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो त्यांनी जर का माफी मागितली नाही तर आम्ही आक्रमक आंदोलनाचा पवित्रा हाती घेऊन त्यांचा निषेध करू जय श्रीमध्ये राहुल त्यांना तीन वेळा केला त्याचा मी जाहीर वारकरी संप्रदायातर्फे हिंदू एकता निषेध करते की महाराष्ट्राचा पांडुरंगाची मूर्तीचा त्यांनी जो अभेर केला तो समस्त नव्हे तर वारकरी संप्रदायाचा अपमान आहे म्हणून तो अपमान कदापि आम्ही वारकरी सहन करणार नाही त्यांनी जर माफी मागितली तर ठीक नाही तर भविष्यामध्ये तीव्र आंदोलन झेडण्यात येईल रामकृष्ण नाव काय तुमचं काय सांग जगन्नाथ जाधव हिंदू एकता मालेगाव तालुका प्रमुख राहुल गांधींनी त्यांची ज्यावेळेला कोणती यात्रा आली त्यावेळेला त्यांनी छत्रपती शिवरायांच्या समोरून जाऊन त्यांना मानवंदा न न, न, न न करता ते निघून गेली तर अशा चुकीच्या वर्णनामुळे जर कधी दुष्परिणाम होत असेल तर त्या राहुल गांधींनी जर माफी नाही मागितली तर आम्ही याच्यापुढे तीव्र आंदोलन स्वीकारू हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे जाहीर अवमान करणार काल चांदोडच्या आमच्या का वारकरी संप्रदायाच्या एका भक्ताने पांडुरंगाची मूर्ती राहुल गांधी यांना दिली त्यावेळी त्यांनी तीन वेळा झटकून त्यांना बाजूला केला मालेगाव शहरात ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आले त्यावेळी त्यांना त्या ठिकाणी जाऊन असत्र दूर लांबून त्यांना नमस्कार सुद्धा केला नाही हा राहुल फिरोज खान नावाचा जो व्यक्ती आहे तो हिंदूंना जाणीवपूर्वक कुठेतरीचं काम काम करत असतो त्या व्यक्तीचा आम्ही मालेगाव शहर विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि वारकरी संप्रदायाच्या वतीने हिंदू एकता पक्षाच्या वतीने त्यांचा जाहीर होऊ शकतो रामचंद्र भगवान की आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्म वेद छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम